नमस्ते, मी Doctor Suvarna Satpute, Kalpataru wellness vibe या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत हळदीचे शरीरावरती होणारे दहा फायदे आणि तसंच किती प्रमाणात घ्यायचं आहे, कशा प्रकारे घ्यायचं आहे, हे सर्व आपण आज डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर चला तर आपण पहिला फायदे जाणून घेऊ. पहिली गोष्ट, हळद ही शोथहर आहे. म्हणजेच काय, हळदीमध्ये कुरकुमीन असतं, जे की ॲज अ अँटी इन्फ्लामेटरी म्हणून ॲक्ट करतं. म्हणजेच काय करतं, शरीरामधली सूज कमी करतं. जिथे काही तुमच्या शरीरामध्ये सूज असेल, आतड्यांची सूज, स्नायूंची सूज किंवा सांध्यांची सूज, हे सर्व सूज कमी करण्यासाठी हळदीचा फार मोठा उपयोग होतो. आता दुसरी गोष्ट आहे वेदनाशामक. हळदी ॲज अ पेन किलर म्हणून काम करते. तर तुमचं काही मसल क्रॅम्प असेल किंवा मसल पेन असेल किंवा सांधेदुखी असतील, स्नायूदुखी असेल, डोकंदुखी असेल, पोटदुखी असेल, जे काही सर्व पेन आहेत ते पेन रिलीफ करण्यासाठी हळद खूप छान असं काम करते. आता तुम्ही हळद ही एक्सटर्नली आणि इंटरनली दोन्ही यूज करू शकता. एक्सटर्नली तुम्हाला जिथे सांधे वगैरे दुखत आहेत तिथे तुम्ही त्याचा लेप लावू शकता. त्या हळदीच्या लेपाने तुमचे सूजही कमी होईल आणि प्लस वेदनाही कमी होण्यासाठी मदत होईल. तर थर्ड फायदा काय आहे? थर्ड आहे रक्तशोधन. तर हळद ही रक्ताचं शुद्धीकरण करते. जे रक्ताचे आर्टरीज वगैरे असतात, रक्तवाहिन्या असतात, त्यामधले सगळं विषारी द्रव्य बाहेर टाकून देण्यास मदत होते. जे बॅड कोलेस्ट्रॉल आहे ते बाहेर टाकण्यासाठी मदत होतं. जे काही चरबी तयार होत असेल ती चरबी शरीर रक्तवाहिनीमधून बाहेर टाकण्यासाठी मदत होते. आणि पूर्ण रक्तशोधन झाल्यामुळे तुमचे जे काही त्वचेचे आजार आहेत, जसे की सोरियासिस, फंगल इन्फेक्शन, ॲक्ने, हे सर्व कमी येण्यासाठी मदत होते. तर नेक्स्ट आहे वर्ण्य. हळदीला वर्ण्य म्हणलं जाते. वर्ण म्हणजे काय काम करतं, तुमची स्किन हेल्दी आणि ग्लोईंग ठेवण्यासाठी मदत करते. तर ह्याच्यामध्ये तुम्ही एक्सटर्नल यूज करू शकता, जसे की तुमचे ॲक्ने मार्क्स असतील, जसे की सोरियासिसचे मार्क्स असतील, फंगल इन्फेक्शनचे मार्क्स असतील, त्याच्यावरती तुम्ही हळदीचा लेप लावू शकता. आणि ह्याच्यामुळे सगळे तुमचं पिगमेंटेशन कमी येण्यासाठी मदत होते, तुमची हेल्दी स्किन बनण्यासाठी मदत होते आणि प्लस तुमच्या चेहऱ्यावरती ग्लो येण्यासाठीही मदत होते. ते ॲज अ अँटी एजिंग म्हणूनही ॲक्ट होतं. तर नेक्स्ट काय फायदा आहे? पाचवा फायदा आहे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. हळदीने रोगप्रतिकारक शक्ती कसं काय वाढते? हळदीमध्ये अँटीऑक्सिडेंट आहे, म्हणजे पचनास व्यवस्थित मदत करते, अँटी इन्फ्लामेटरी आहे, सर्व शरीरामधली सूज कमी करण्यासाठी हेल्प करते, plus as a pain killer म्हणून काम करते, अँटीसेप्टिक आहे. जेव्हा केव्हा आपल्याला काहीतरी लागलं जातं, कापलं जातं, तेव्हा आपण लगेच हळद लावतो. का? कारण ते सेप्टिक होऊ नये म्हणून, ते इन्फेक्शन होऊ नये, ती जखम बरी व्हावी म्हणून हळद मदत करते. अँटीमायक्रोबियल आहे, अँटी अँटीबायोटिक म्हणजे सगळ्या आजारांना साठी लढण्यासाठी हळद ही उपयोगी आहे. प्लस हळदीमध्ये खूप सारे असे गुण आहेत ज्यामुळे तुमचं पाचक, हळदीमध्ये पाचक गुणही आहे, ज्याच्यामुळे प्रॉपर डायजेशन होतं. प्रॉपर डायजेशन होणार तर न्यूट्रिएंट व्यवस्थित ऑब्झर्व होणार, न्यूट्रिएंट व्यवस्थित ऑब्झर्व होणार तर इम्युनिटी वाढणार. त्यामुळे ह्याला रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी हळदीचा उपयोग मानला जातो. तर हे पाच कारण. नेक्स्ट आता सहावं कारण. सहावं काय आहे? वजन कमी करण्यासाठी हळदीचा खूप छान असं मदत मिळते. कसं काय? रोज सकाळी उठल्यानंतरनं तुम्हाला एक ग्लास गरम पाण्यामध्ये एक अर्धा चमचा ते एक चमचा हळद टाकायची आहे आणि त्यासोबत थोडीशी काळी मिरीची पुडी टाकायची आहे. कारण तुम्ही जर काळी मिरी टाकसाल तर ती हळद तुमच्या शरीरामध्ये व्यवस्थित डिझॉल्व्ह होण्यासाठी मदत होते आणि जे हळदीचे गुण असतात ते दुप्पट पटीने तुमच्या शरीराला मदत करण्यासाठी काळी मिरीचा उपयोग होतो. तर वजन कमी अँटी इन्फ्लॅमेटरी गुण आहे, पाचक गुण आहे, म्हणजे तुमचं मेटाबॉलिझम बूस्ट करणार. आणि दुसरी गोष्ट, अँटी इन्फ्लॅमेटरी असल्यामध्ये जे काही चरबी वगैरे आहे ते कमी करण्यासाठी मदत करते. जे फॅट अक्युमुलेट होतं ते रिलीफ करण्यासाठी हळदीचा खूप छान असा उपयोग होतो. हळदी फॅट कटर म्हणून काम करते. तर वजन कमी करण्यासाठी हळदीचा खूप मोठा रोल आहे. नेक्स्ट फायदा काय आहे याचा? नेक्स्ट फायदा आहे आम्लपित्त कमी करण्यासाठी. ज्या लोकांना हायपर ॲसिडिटीचा त्रास आहे, सारखं मळमळ होणे, उलटी होणे, पोटात जळजळ, छातीत जळजळ, ह्या सगळ्या लोकांनी हळद घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं, आम्लपित्त कमी होण्यासाठी मदत होते. तर नेक्स्ट आहे पाचक, म्हणजे तुमचं पाचन सुधारण्यासाठी. हळद ही एक पाचक आहे, त्यामुळे तुमची जठराग्नी प्रदीप्त होते, मेटाबॉलिझम बूस्ट होतं, डायजेशन प्रॉपर होतं. डायजेशन प्रॉपर झाल्यामुळे तुमचे जे काही न्यूट्रिएंट घेताय तुम्ही ते सगळे व्यवस्थित शरीरामध्ये ऑब्झर्व होण्यासाठी मदत होते. तर नेक्स्ट काय गुण आहे याच्यामध्ये? लिव्हर डिटॉक्स करतं, तुमच्या लिव्हरवरचा ताण कमी करतो. जे काही विषारी द्र विषारी घटक असतात ते सगळं शरीरातून बाहेर टाकून देण्यासाठी, पूर्ण बॉडी डिटॉक्स करण्यासाठी हळदीचा उपयोग होतो. आणि प्लस रक्तशुद्धीकरण करतं, लिव्हरचा लोड कमी करतो, त्याच्यामुळे लिव्हर डिटॉक्स मानलं जातं. आणि सगळ्यात लास्ट फायदा आहे तुमच्या हार्ट हेल्थसाठी. अगोदरच मी सांगितलं आहे, तुमचे जे आर्टरीज असतात त्यातलं कोलेस्ट्रॉल टाकून कमी करण्यासाठी, प्लस चरबी तुमच्या शरीरातली रक्तवाहिनीतली चरबी कमी करण्यासाठी, रक्तदाब व्यवस्थित मेंटेन ठेवण्यासाठी, तुमचं जर हायपरटेन्शन असेल तर तुमचं रक्तदाब व्यवस्थित मेंटेन ठेवलं जातं हळदीने. त्यामुळे हार्ट हेल्थसाठी हळद ही खूप उपयोगी आहे. तर हे सर्व पाहिले आपण हळदीचे दहा फायदे. तसे खूप सारे फायदे आहेत, ते आणखी एकदा आणखी एक व्हिडिओ बनवू. तर सध्या हे फक्त दहा फायदे जाणून घेतले. तर आता किती प्रमाणात आणि कशा प्रकारे घ्यायचे आहे? आपण हळद दोन प्रकारे घेऊ शकतो, सकाळी घेऊ शकतो आणि रात्री घेऊ शकतो. रोज सकाळी उठल्यानंतर ना उपाशी पोटी तुम्हाला एक ग्लास गरम पाण्यामध्ये एक अर्धा चमच्याची एक चमचा हळद आणि एक चिमूटभर काळी मिरीची पावडर टाकायची आहे आणि ते पाणी सिप बाय सिप प्यायचं आहे. आणि त्यानंतर ना एक तास काहीही खायचं नाहीये, एक तास कंप्लीट उपवास लंघन केलं पाहिजे, तर त्याचा व्यवस्थित तुमच्या शरीरावरती उपयोग होईल.
आणि दुसरं रात्री कसं घ्यायचं आहे, जेवणाच्या एक तास किंवा जेवणाच्या नंतर म्हणजे झोपेच्या एक तास अगोदर तुम्हाला रात्री एक ग्लास गरम दुधामध्ये तुम्हाला एक चमचा किंवा अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला काळी मिरीची चिमूटभर पावडर टाकायची आहे आणि ती प ते दूध सिप बाय सिप प्यायचं आहे. जे काही लॅक्टोज इंटॉलरंट असतील त्या लोकांनी फक्त पाण्यामधून घेतलं तरी सफिशियंट आहे. तर असं आपण हळद घेऊ शकतो. काळी मिरी आठवणीने टाकायची आहे. काळी मिरीमुळे काय होतं, तर अगोदर सांगितलं आहे हळदीला तुमच्या हळदीचं काम आहे दुप्पट पटीने तुमच्या शरीरामध्ये फायदा करून देण्याचं काम करतं. तर आपण हे सर्व पाहिलं की हळद का घ्यायची आहे, किती प्रमाणात घ्यायची आहे, त्याचे काय फायदे आहेत, कशा प्रकारे घ्यायचे आहे. जरी तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील, काही डाऊट्स असतील तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये विचारा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.